आज मी बनवणार आहे तांदूळ आणि मिश्र डाळीचे आप्पे. चला तर मग बनवूया. सर्वात आधी रेशनचा तांदूळ घेतला आहे तीन वाटी, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी चणा डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आणि अर्धी वाटी पोहे घेतलेत आणि थोडी मेथी घेतली. आता मी हे सर्व साहित्य स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे आणि आता मी धुवून घेतलं आहे. आता पाणी टाकून मी पाच ते सहा तास भिजत ठेवणार आहे. हे बघा, आता तांदूळ चांगले भिजलेत. आता मी हे सर्व वाटून घेणार आहे. ते पाणी आपल्याला घ्यायचं नाही आहे वाटणामध्ये, चांगलं पाणी टाकायचं आहे. असं थोडं थोडं करून सगळं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं रवाळ असंच वाटायचं आहे. हे बघा, सगळं वाटून झालेलं आहे. जास्त पण पातळ करायचं नाही आहे. बघा, मी झाकून आठ ते दहा तासासाठी ठेवून देते. आता बघा, हे पीठ छान फुललेलं आहे, जाळी पडली बघा कशी. आता मी छोट्या भांड्यामध्ये थोडंसं पीठ काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे, टॅमॅटो टाकून घेते आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली ती पण टाकून घेते,
आणि आणि.
कोथिंबीर आणि मीठ हे टाकून सर्व मिश्रण मी मिक्स करून घेते. आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण आप्पे काढून घेऊया. आप्पे पात्र गरम झाले, आता थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. बारीक गॅस करून झाकण ठेवून पाच मिनटं आप्पे शिजवून घ्यायचे. आता पाच मिनटं झाले आहेत, झाकण काढून घेतलं आहे. आता आप्पे पलटून घ्यायचे. हं, आप्पे पलटून घेतलेत. दोन तीन मिनटं परत शिजवून घ्यायचे आणि हे बघा, आप्पे तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूनी मस्त शिजलेले आहेत. आता आपण आप्पे काढून घेऊया. आता आपण चटणी बनवून घेऊया. शेंगदाणे घेतलेत, ओलं खोबरं घेतलं आहे, दोन मिरच्या घेतल्यात, दोन लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, आलं घेतलं आहे, कढीपत्त्याची पानं चार पाच टाकलीत आणि कोथिंबीर, मीठ आणि साखर. हे आता आपण सर्व पाणी टाकून वाटून घेऊ. हे बघा, आता तुम्ही बघू शकता की चटणी वाटून झालेली आहे. थोडी घट्ट आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही पाणी टाकू शकता. आता मी बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता चटणीला तडका देऊया. तेल टाकलं आहे, राई टाकून घेतली आहे, जिरं टाकलं आहे, कढीपत्ता, दोन सुक्या लाल मिरच्या. आता हे परतून घेतलं आहे. आता हे सर्व चटणीमध्ये घालून घेऊया. मस्त तडका बसलेला आहे. आता आपली चटणी तयार झालेली आहे. आप्पे बनवले की अशी चटणी नक्की बनवा.